नमस्कार. राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार स्थापन झालं आणि प्रशासनामध्ये फार मोठे फेरबदल करण्यात आले. राज्यातील 10 IAS अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या तर अनेकांना बढती देण्यात आली. राज्य शासनाचे सामान्य प्रशासनाचे अवर सचिव व्ही राधा यांच्या निर्देशानुसार या बदल्या करण्यात आल्या आणि या बदल्यामध्ये एक आश्चर्यकारक गोष्ट अशी घडलेली आहे की पुणे जिल्ह्यातील 3 महत्त्वाच्या पदावर एकाच कुटुंबातील 3 व्यक्ती वेगवेगळा कार्यभार स्वीकारणार आहेत. यातील एक जण स्वतः कलेक्टर तर पत्नी IPS आणि मेहुणे IAS अशा पद्धतीचा हा कार्यभार त्यांच्याकडे आहे. नक्की हे कुटुंब कोणतं आहे आणि कोणकोणत्या विभागाचा कार्यभार त्यांच्याकडे सोपवला जाणार आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं Choutha sthambh या यूट्यूब चॅनलवर. राज्य शासनाने प्रशासकीय बदल्यांचे आदेश काढल्यानंतर पुण्यामध्ये जिल्हाधिकारी पदावर कार्यरत असलेले आणि पूजा खेडकर प्रकरणात सर्वाधिक चर्चेत आलेले डॉक्टर सुहास दिवसे यांना बढती देण्यात आली. त्यानंतर साताऱ्यामध्ये कार्यरत असलेले साताऱ्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र दुडी यांच्याकडे पुण्याच्या जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार सोपवण्यात आला. जितेंद्र दुडी हे 2016च्या IAS बॅचचे अधिकारी असून मूळचे जयपूर राजस्थानचे असलेले जितेंद्र दुडी यांनी यापूर्वी केंद्रामध्ये सहाय्यक सचिव म्हणूनही कार्यभार पाहिलेला आहे. त्यानंतर 2018मध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांना पदस्थापना देण्यात आली. सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि आता पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अशी त्यांची एकूण आजवरची कारकीर्द राहिलेली आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र दुडी यांच्या पत्नी आचल दलाल या IPS आहेत. मूळच्या उत्तर प्रदेशमधील शामली जिल्ह्यातील त्या रहिवासी असून त्यांचा सर्व परिवार सध्या गाझियाबादमध्ये राहतो. त्यांचे वडील हे दूरसंचार विभागात GM पदावर कार्यरत होते. 2016 सालच्या IPS बॅचच्या त्या अधिकारी असून यापूर्वी त्यांनी जितेंद्र दुडी यांच्यासोबत सातारा पोलीस मुख्यालयातही IPS म्हणून काम केलेलं आहे. सध्या त्या पुण्यामध्ये राज्य राखीव दलामध्ये मोठ्या पदावर कार्यरत आहेत. तर आचल दलाल यांचे मोठे भाऊ शेखर दलाल हे 2012च्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. सध्या ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून कार्यभार सांभाळत आहेत. यापूर्वी त्यांनी जितेंद्र दुडी यांच्याप्रमाणेच सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणूनही कार्यभार सांभाळलेला आहे. IAS आणि IPS होण्याचं स्वप्न अनेक तरुण तरुणी पाहत असतात, त्यात काही जणच यशस्वी होतात. परंतु एकाच कुटुंबातील तिघे जण IAS आणि IPS होणं हे अतिशय दुर्मिळ आहे आणि त्याहूनही एकाच कुटुंबातील तिघांकडे एकाच जिल्ह्यामध्ये वेगवेगळी महत्त्वाची पदांची जबाबदारी मिळणं हे सुद्धा त्याहूनही दुर्मिळ आहे. त्यामुळेच सध्या हे कुटुंब पुणे जिल्ह्यामध्ये कौतुक आणि औत्सुक्याचा विषय ठरलेला आहे.